पनवेल रेल्वे स्थानकाच्या बाहेर रिक्षा चालकांची गर्दी. पनवेल रेल्वे स्थानकाच्या बाहेर रिक्षा चालकांची नेहमीच गर्दी व्हायचे. रेल्वे प्रवासी रेल्वेतून उतरून बाहेर येत नाही तेच मोठमोठ्या आवाजाने आरडाओरडा करणे तसेच प्रवाशांना रिक्षात बसण्यासाठी जबरदस्ती करणे अशी एक ना अनेक प्रकार नेहमीच घडत होते. त्यातच दिनांक एकवीस जानेवारीच्या मध्यरात्रीच्या सुमारास हिंदू मुस्लिम यावरून वाद निर्माण झाला आणि तेव्हापासून रेल्वे स्थानकाच्या बाहेर रिक्षा लावण्यास मनाई करण्यात आली. मात्र काही अंतरावरच रिक्षा चालकांची भरमसाठ गर्दी झालेली पाहायला मिळते. त्यामुळे पनवेल स्थानकामध्ये उतरलेल्या रेल्वे प्रवाशांना बाहेर पडताना नाहक गर्दीचा सामना करावा लागत आहे. असंख्य रिक्षा या एकमेकांच्या बाजूला लावल्यामुळे प्रवाशांना रेल्वे स्थानकातून बाहेर आल्यानंतर पुढे जाण्यासाठी काही वेळ नाहक त्रास सहन करावा लागत आहे. त्यामुळे याकडे वाहतूक पोलिसांचे, रेल्वे पोलिसांची आणि संबंधित अधिकाऱ्यांचे दुर्लक्ष होत असलेले पाहायला मिळत आहे. पनवेल रेल्वे स्थानकात सकाळ, दुपार, संध्याकाळ नेहमीच प्रवाशांची गर्दी असते. मात्र या रिक्षा चालकांनी प्रवाशांना नाहक त्रास देण्याचे काम सुरू केलं हे पाहायला मिळत आहे. रांगेत रिक्षा लावून शिस्तबद्ध पद्धतीने कोणत्याही प्रकारची पद्धत आपल्याला तिथे पाहायला मिळत नाही. त्यामुळे प्रवाशांना पनवेल रेल्वे स्थानकात येतात या रिक्षा चालकांच्या लावलेल्या रिक्षामधून वाट काढणे मुश्किल होऊ लागले आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात तरी संबंधित अधिकारी याकडे लक्ष देऊन काहीतरी ठोस निर्णय घेणार का हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. Bureau report Panvel, Panvel Varta news.